फडणवीस भाऊ आणि अजीत भाऊ तुम्ही बिलकुल सरकार चालवण्याच्या लायकीचे नाही रे, बिलकुल नाही. तुम्ही काय सरकार चालवताय का रेल्वे चालवताय? हां, अरे शेतकऱ्यांना आश्वासन दिली कर्जमाफीची, हां, आणि आता बोलतात का शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी एक समिती गठीत केली जाईल. हां, तुम्ही लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी कुठली समिती गठीत केली होती? डायरेक्ट पैसा दिला ना, लगेच लाडकी बहीण योजना आणली तुम्ही. का? तर मतांचं राजकारण करण्यासाठी आणि मतं विकत घेण्यासाठी. तुम्ही मतं विकत घेतात, विकत. हां, स्वार्थासाठी तुम्ही काही करू शकता, पण शेतकऱ्यांची अवलाद अशी आहे ना, शेतकरी एकदा त्या मंत्रालयामध्ये नांगर घेऊन घुसल ना, तेव्हा तुम्हाला शेतकऱ्यांची अवलाद काय ते कळेल. आणि असं व्हायला पाहिजे. तुमचं काम नाही सरकार चालवणं, तुमचं काम नाही रे अजित भाऊ आणि फडणवीस भाऊ. चला मित्रांनो, आवडतं लाईक करा. निशाणे माझ व्हिडिओ पाहण्यासाठी.